नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास पाटील आपल्या सर्वांचं बायोड्रीम यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आपल्या यूट्यूब चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स हे तुम्हाला इथं आम्हाला पोहोचवता येतील. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज इथं सातारा जिल्ह्यामध्ये सोनगाव माऊली म्हणून आहे त्या गावामध्ये आलेलो आहे. आणि हा जो तुम्ही उसाचा प्लॉट जो बघताय हा शाईन 032 चा हा उसाचा प्लॉट आहे. आणि ह्या उसाची लागण जर बघितली तर 8 मेला
18 मे.
18 मेला उसाची लागण केली होती. म्हणजे आज जर बघितलं आणि रोप लागण केली नव्हती मित्रांनो, तर उसाची कांडी लागण केली होती आणि 18 मेला उसाची लागण केली आणि त्याच्याच दुसऱ्या दिवशी पाऊस सुरू झाला.
सुरू पाऊस झाला.
आणि आपल्या सर्वांना माहिती आहे आज अखेर हा पाऊस थांबलेला नाही, तरी पण बायोड्रीमच्या ट्रीटमेंटमुळं हा अतिशय जबरदस्त सुंदर असा इथं ऊसाचा प्लॉट आलाय.
आज अखेर. आज अखेर.
तर इथं आपल्याबरोबर इथं शेतकरी पण इथं उपस्थित आहेत, तर मी त्यांची ओळख पण करून देतो. तर आपल्या सर्व शेतकऱ्यांना तुमचं नाव आणि तुमचं गाव आपल्या सर्व शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार, मी हनुमंत रसाळ, सोनगाव, माऊली सोनगाव. हे माझा हा 86-032चे लागण आहे.
किती गुंठ्याचा हा ऊसाचा प्लॉट आहे?
25 गुंठ्याचा आहे.
म्हणजे 25 गुंठ्याचा ऊसाचा प्लॉट आहे हा. आणि इथं जर तुम्ही जर बघितला, कारण अजून भरणी केलेली नाही, कारण का पाऊस चालू असल्यामुळे घात आलेला नाही, त्यामुळे त्यांना भरणी करता आलेली नाही.
हा गात
आणि सुंदर असा ऊसाचा प्लॉट आलाय. इथं तुम्ही बघताय ऊसाचं पान जर बघितलं, ऊसाचं पान तर इथं तुम्हाला बघायला भेटेल 4 बोटापेक्षा पान मोठं आलेलं आहे. एवढं जबरदस्त ऊसाचं पान तुम्हाला इथं बघायला भेटतंय. आणि जवळजवळ मेला कांडी लागण केली होती, पाऊस भरपूर होता.
बरोबर.
म्हणजे आज जर बघितलं 30 सप्टेंबर, बरं, म्हणजे 4-4.5 महिने झालं.
लगेच. हा, 4-4.5 महिने.
आणि ह्या 4-4.5 महिन्यामध्ये जर बघितलं तर उसाला कांड्या जर बघितलं तर कांड्या किती आले जरा दाखवा आपल्या शेतकरी. बरं, आत गेलेलं नाही, बाहेरच आपण आहे. थोडंसं त्या उसाच्या कांड्या मोजून दाखवा, मोजा.
कडे
हा,
1 1 2 3 4 5 6 7 8.
8, म्हणजे जवळजवळ वाड कांडी जर बघितली तर 8 कांड्यावरती 4-4.5 महिन्याचा ऊस आलेला आहे. तर अप्रतिम असा इथं रिझल्ट आलाय. मला सांगा, कारण का आपण 1.5 महिन्यापूर्वी आपण शेवटचा स्प्रे घेतला बायोड्रीमच्या ड्रोननं फवारणी घेतली, त्यावेळेला मी बघितलं होतं, त्यावेळेला ऊसाचा प्लॉट केवढा होता साधारण?
बरोबर आहे, बरोबर. अगदी लहान लहान.
हा एवढा होता. म्हणजे तुम्हाला साईटला व्हिडिओ दिसल की 4-4.5 महिन्यापूर्वी एवढा ऊस होता. ड्रोनची फवारणी घेतली बायोड्रीमची, तर आज ऊस बघतायसा तुम्ही तर जवळजवळ म्हणजे हातापेक्षा पण म्हणजे इथं पोचत नाही आणि जवळजवळ 7 ते 8 कांड्यावरती हा ऊसाचा प्लॉट आलाय, अप्रतिम. आणि साधारण 2 डोळ्याची ऊसाची लागण केली होती, आणि किती अंतर ठेवलंय दोन्ही ह्याच्यामध्ये?
4.5 बाय 2.
4.5 बाय म्हणजे 2 फुटावरती हिनी डोळा लावलाय, 2 डोळ्याची लागण केली होती. आणि सरीतलं जर अंतर जर इथं बघितलं तर जवळजवळ हे 4.5 फुटाचं इथं अंतर ठेवलेलं आहे. आता भरणी घात आल्यानंतर हे भरणी करणार आहे. भरणी झाल्यानंतर येणाऱ्या एक 1.5-2 महिन्यामध्ये परत आपण या ऊसाचा, या प्लॉटचा आपण दुसरा व्हिडिओ बघणार आहे, तो बघायला तुम्ही अजिबात विसरू नका. तर मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.